श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात ही जोरदार पावसाने झाली होती. प्रचंड पाऊस पडत होता. सकाळपासूनच खूप जास्ती पाऊस होता आणि सकाळी अर्चूची आंघोळ वगैरे झाल्यावर त्याचं सुरू झालं होतं की त्याला गार्डनमध्ये बाहेर फिरायला जायचं आहे. पण इतका पाऊस होता की पॉसिबलच नव्हतं त्याला बाहेर घेऊन जाणं. पण तो काही ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हता. मग त्याला गॅलरीत आणलं आणि बहुतेक माझ्या चिवते भिजलेत आज तिकडच्या. मी इथलं घरटं होतं माझं ते काढून घेतलं पटकन आतमध्ये, म्हणजे अर्चूने इथे टाकलंय. अरे बूर जायला पाऊस येतोय ना, आणि त्याला ॲक्च्युली आंघोळ झाल्यावर मी एक राऊंड खाली मारून आणते. त्याचं म्हणणं आहे की आता बाहेर चल, आणि प्रचंड पाऊस आहे बाहेर, कसं नेणार मी त्याला बाहेर? सगळं गार्डनमध्येही सगळी खेळणी वगैरे ओली झाली असणार आहेत. सगळं ओलं ओलं झालंय बाहेर. बघ पाऊस पडतोय की नाही? पाऊस पडतोय ना बाहेर? नाही काही नाही, पाणी आहे ना ओलं ओलं झालं. बघ त्या काकू पण कशा छत्री घेऊन चालतायत, है ना? मग पाऊस आहे ना तिकडे, तिकडे पण पाऊस आहे, तिकडे पण पाऊस आहे, हा तिथे पण पाऊस आहे, सगळीकडे पाऊस आहे. त्याला असं वाटतंय की तिकडनं दरवाजाच्या साईडने गेले की तिथे पाऊस नसणार आहे. तिकडे पण पाऊस आहे बाळा, आहे सोना, सगळीकडे पाऊस आहे. ते बघ ते काका पण कसे छत्री घेऊन चाललेत. हम्म सगळीकडे पाऊस आहे. गार्डन पण पूर्ण ओलं झालं, सगळी खेळणी ओली झाली. हो बाळा. हम्म आपण नंतर पाऊस उघडला की संध्याकाळी जायचं, बुर्र जायचं मग बुर्जा. हम्म बूर बूर जायचं. हो रे बाळा, तिथे पाऊस आहे सांगते ना मम्मा. एखादी गोष्ट डोक्यात आली की ती आलीच. आता जोपर्यंत मी त्याला दारातून बाहेर दाखवणार नाही की सगळं ओलं ओलं झालंय तोपर्यंत तो ऐकणार नाही. त्याला असंच वाटत राहणार की पाऊस फक्त या साईडलाच आहे, पलीकडे नाहीये. हो ना, तिकडे पण पाऊस आहे बाळा, सगळीकडे पाऊस असतो. आहे तिथे पण आहे, नाहीये काय? तिथे दिसतंय ना पाणी पडतंय ना बघ वरून. हा मग तिथे पण पाऊस आहे. ते बघ तिकडे पण पक्षी कसे भिजले, ते बघ कसे गॅलरीत बसलेत बिचारे जाऊन. पत्र्याखाली आडोशाला बसलेत की नाही? मग आपण छान घरातला आडोसा सोडून मुद्दाम पाण्यात जायचं का? नाही जायचं. Good boy. ते बघ बुबू पण भिजते बिचार, तुझ्यासारखंच दिसतंय, कसं फिरतंय बघ पावसात, उगीच आहे की नाही? हम्म बुब्बू आहे ना.
चला. अर्चूला कसं तरी समजावून घरात घेऊन आले आणि मग त्यानंतर त्याच्यासाठी नाश्ता करायला घेतला. मल्टीग्रेन चिला बनवणार होते मी. साधारण दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे नाचणीचं पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ, चिमूटभर मीठ, त्यानंतर थोडीशी जिरं क्रश करून, त्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं धणेपूड, थोडीशी जिरेपूड आणि जर तुमचं बाळ तिखट खात असेल तर थोडासा गरम मसालाही टाकू शकता. त्यानंतर मग पाणी ओतून छान त्याचं बॅटर करून घेतलं. मोठ्या माणसांसाठी करताना आम्ही थोडा असा खाण्याचा सोडाही ॲड करू शकता, पण मी अर्चूसाठी विदाऊट खाण्याचा सोडाच बनवते ह्या सगळ्या गोष्टी. खाण्याचा सोडा मी त्याला अजून तरी कुठल्याच पदार्थात दिलेला नाही आहे, म्हणूनच मी मोस्टली फर्मेंट केलेलं डोशाचं पीठ त्याच्यासाठी बनवून ठेवते की मग सोडा वगैरे टाकण्याची गरज नाही पडत. आणि मग याचं असं छान बॅटर बनवून घ्यायचं आणि आपल्या नॉनस्टिकच्या पॅनमध्ये मग याचं छान जसं आपण चिला बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचा. कसं झालं अर्चू? छान छान, वा वा. अजून आणू खाऊ तुला? अजून आणू? ए हळूहळू खा, हळूहळू खा, गडबड करू नको. भरपूर आहे खाऊ. एक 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 खा. पहिलं तोंडातलं खायचं, मग दुसरं. आणते मी दुसरं खाऊ, तोपर्यंत हा खा. हा, त्याला अजून खाऊ आणू का विचारलं तर पटपट खायला लागला, कारण त्याला वाटलं की पटकन मला प्लेट रिकामी करून मम्माकडे द्यायचे अजून खाऊ आणायला. हळूहळू खा बाळा, आहे दुसऱ्या प्लेटमध्ये आणू आपण. व्यवस्थित हळूहळू खा, शांततेत. आज बाहेर तर जाऊ शकत नव्हते, त्यामुळे मग म्हटलं घरातच त्याच्यासोबत खेळत बसावं, पण त्याला एकट्याला खेळायचं नव्हतं म्हणून मग बॅट बॉल खेळायला लागलो. आणि बॅट बॉलचे आमचे आमचे असे काही वेगळेच नियम आहेत. म्हणजे बॅट्समन हा ऑलवेज अर्चितच असतो आणि दुसरी व्यक्ती ही ऑलवेज बॉलरच असते, बॉलर प्लस फिल्डर असते ॲक्च्युली. आणि तो कधीच आऊट होत नाही. तो आऊट झाला तरी मग तो बाप्पाचा डाव असतो, त्यामुळे मग तो आऊटच होत नाही कधी. <laughs> आणि तो ऑलवेज बॅटिंग करतो आणि आम्हाला ऑलवेज बॉलिंगच करावी लागते, बॉलिंग प्लस फिल्डिंग ॲक्च्युली. त्यानंतर संध्याकाळसाठी आमच्यासाठी भुर्जी करणार होते. सो मग म्हटलं अर्चूसाठी ऑमलेट आणि चपातीचा रोल करून द्यावा, म्हणून त्याच्यासाठी चपाती लाटून घेतली, ऑमलेट करून घेतली आणि मी इकडे वळून त्याच्यासाठी रोल बनवत होते. तर पलीकडे माझा बाबू मी जो गोळा ठेवला होता पोळपाट लाटण्यावरती तो त्याने लाटायला घेतला होता. पत्या.
येतात का लाटायला? येतात? वा, ॲक्च्युली सिरियसली त्याला मी एक गोळा दिलेला आणि त्यामुळे त्यांनी छान लाटले. हां, थोडंसं आत सरून बसा, पडाल. आत सरा. हां, बसा खाली, नीट बसा. लाटा. तू कसं बसलाय? छान छान बसलाय. लाटा लाटा. अगं माझी राजकुमारी एवढी. कोण चपात्या लाटतंय? तू लाटतोय? सकाळी मम्माला उठायलाच नको मग पप्पाच्या डबाला आहे ना चपात्या करा नको ना? तू उठशील ना मग रोज? तू देशील ना पप्पाला चपात्या करून? अगो बाई माझी, पप्पाला चपात्या लाटू देणार आजू? येत आहेत का लाटता व्यवस्थित? छान छान. <laughs> पडेल पडेल, लाटणं पडेल हे. अगो बाई, कोण लाटतंय चप्पा चप्पा? हो, केवढी झाली चप्पा लाटून अर्चूची. अरे बापरे, अरे बापरे, <laughs> किती गोड झाले का लाटून चप्पा? अशी एवढ अशीच आहे अशी बघू अजून लाटायचं आहे. अरे वा वा वा, छान छान छान. बघा बायकांना तरी जमते का एवढी गोल आहे की नाही? हा लाटा लाटा. अरे बापरे, आहा आहा. यमी यमी पण खाणार का तोपर्यंत? यमी यमी खात खात लाटा चपात्या.
होय.
येतात का लाटायला? हां, बास बास, आता चिकटायला लागल्या. त्यानंतर अंड्याची भुर्जी केली आणि मग जेवणं करून घेतली. अंड्याची भुर्जी आणि वांगं बटाट्याची भाजी केली होती. तर आत्ता संध्याकाळची छान जेवणं वगैरे झालेत आणि जेवणं झाल्यावर सहज म्हणून यूट्यूबला मराठी मूवी सर्च करत होते, तर चिकी चिकी बुम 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 म्हणून मराठी मूवी एक दिसली. सो आता म्हटलं बघावं कशी आहे. खरं तर रिव्ह्यू वगैरे काहीच बघितलं नाही मी याचा आणि डिरेक्टली आता लावली आहे, पण सध्या वाटते आहे. प्रार्थना बेहेरे, स्वप्नील जोशी आणि ऑलमोस्ट सगळी हास्य जत्राची टीम अशी साधारण स्टारकास्ट आहे या फिल्मची. आणि बघू आता कशी आहे काय आहे फिल्म.
लागणारी.
नाही, सासूबाईंना गोल्डवर लोन काढायचं होतं. सासरे नाही म्हणाले.
म्हणून तू त्यांच्या जेवणात झोपेच्या गोळ्या टाकल्यास?
त्या त्यांच्या औषधाच्या गोळ्या.
तर सुरुवातीला तरी छान सस्पेन्स मूवी वाटतोय, है ना? हो. <laughs> तर आम्ही छान मूवीची मजा घेतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. Thanks for watching my videos. Stay tuned. Bye bye.
Bye.
तर सुरुवात तर फिल्मची चांगली इंटरेस्टिंग वाटते आहे. आता बघूया पुढे कसं आहे. तर आम्ही तोपर्यंत फिल्मची मजा घेतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Thanks for watching my videos. Stay tuned. Archu bye bye करा. Bye bye.
Bye.